नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाग 1मध्ये आपण क ह्या उच्चाराला शिकलो जेव्हा स्पेलिंगच्या सुरुवातीला येतं आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला तो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं, बेल आयकन प्रेस करायचं, म्हणजे तुम्हाला दुसरा व्हिडिओ मी जो अपलोड करेन दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला मिळेल. सो I hope तुम्ही आत्ता ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आला आहे आणि आला असेल तर आल्या आल्या पहिल्यांदा काम करा की लाईकचं बटन प्रेस करा, जेणेकरून जास्तीत जास्त लाईक्स आपल्याला इथे दिसले पाहिजे, जेणेकरून मला पण कळेल की तुम्ही पहिला व्हिडिओसुद्धा बघितला आहे आणि आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आला आहे. आज आपण काय शिकणार आहोत की हा जो क जो आवाज आहे तो स्पेलिंगच्या जेव्हा शेवटी येतो त्यावेळी एक्झॅक्टली काय वापरलं गेलं पाहिजे. तर आता इथे पण लक्षात घ्या, जनरली स्पेलिंगच्या शेवटी तुम्हाला डबल सी किंवा CH यांचा खूप जास्त विचार करायचा नाही. क्यू काही स्पेलिंगमध्ये डेफिनेटली आहे, जसं की चेक, पण हे मोजकेच स्पेलिंग्ज आहेत जे तुम्ही पाठांतर करू शकता. मी आज मेनली तुम्हाला बोलणार आहे के, सी आणि CK या तीन क ह्या उच्चारांना स्पेलिंगच्या शेवटी नेमकं कसं ठेवायचं. सो बघा, पहिल्यांदा आपण बघूया की के कधी ठेवायचं. सो लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखादी स्पेलिंग वाचता किंवा तुम्ही लिहायला जाता तेव्हा त्या स्पेलिंगच्या शेवटी जर तुम्हाला कच्या अगोदर न, ल, र असे साऊंड ऐकायला आले, जसं की न आणि क, ल आणि क, र आणि क, कसं पिंक, पिंक. सो तुमच्या लक्षात येतं आहे का? पी आणि पी नंतर तुम्हाला टिंब दिसतोय का, तो न आहे. सो जेव्हा तुम्ही न नंतर क म्हणताय तुम्हाला केच वापरायचा आहे, पिंक. सो तुम्ही असे बरेच शब्द बनवू शकता, पिंक, सिंक, लक्षात आलं का, लिंक. सो जेव्हा तुम्हाला न नंतर के येतोय तुम्हाला के वापरायचे. लाईक आता बघा बँक, आता ब बॅ, बरोबर. आता तुम्हाला न ऐकायला आला टिंब बॅ आणि क. सो I hope he concept तुम्हाला समजली. Very good. आता बघा सिल्क, सिल्क, सी सला I C. आता तुम्ही ल आणि क, बरोबर, सिल्क असं म्हणताय. सो तुम्हाला काय सिल्क लक्षात आलं का? सो सिल्क असं तुम्हाला लिहिता येईल. वॉक, आता तुम्ही म्हणणार सर या वॉकमध्ये ल किंवा काही दिसतच नाही आहे, इथे ल सायलेंट आहे. वॉक, वॉक, लक्षात आलं, वॉक. Very good. Mark, आता मार्क शब्द तुम्ही कसा लिहिताय? मा, मा आणि आता र, मा र क.
ओके, मी असं का केलं कदाचित तुम्हाला कळणार नाही, पण लेन्सवर एक तुम्हाला माहिती आहे ना, छोटासा आपला कीटक असतो, तो बसलेला होता. मला कळत नव्हतं की तुम्हाला हा व्हाईट बोर्ड क्लिअर दिसतोय की नाही. सो नाहीतर मी शिकवत राहायचो आणि तुम्हाला फळ्यावरचं काही दिसायचं नाही. Okay, mark, mark, clerk, र नंतर क, पार्क, पा र आणि क. सो सिम्पली जेव्हा तुम्ही र नंतर क उच्चारताय, पार्क, बार्क, मार्क, ओके, त्यावेळी तुम्हाला के लिहायचं आहे. काही अपवाद इंग्रजीत नेहमी असतील, लक्षात ठेवा. सो इंग्रजी ही विचित्र भाषा आहे. सो जरी किती आपण नियम बनवायचं ठरवलं तरी काही वेळा ते अपवादात्मक गोष्टी तुम्हाला मिळतील. सो पहिल्यांदा केला शेवटी असं लिहायला शिका, हा पहिला नियम I hope तुम्हाला कळला आहे. NK LK RK. Okay, त्याच्यानंतर जे दीर्घ स्वरामध्ये जेव्हा तुम्हाला के लिहायचा असतो, जनरली दीर्घ, आता बरेच मुलं म्हणतात सर दीर्घ स्वर म्हणजे काय, तर मुलांसाठी मी सोपं सांगतो. जेव्हा एक स्वर दोनदा येतो की नाही, म्हणजे A E I O U हे पाच स्वर आहेत, ह्या पाच स्वरांपैकी जर कुठलेही दोन स्वर एकत्र आले तर दीर्घ स्वर शक्यतो होतात. जसं आता बघा लिक, सो लिक एल ली शब्द तुम्ही दोन स्टाईलने लिहू शकता, असेही लिहू शकता लिक, किंवा LEA हाही लिकच आवाज होईल, लिक. पण या दीर्घ स्वराच्या पुढे तुम्हाला सी लिहायचा नाही आहे किंवा CK लिहायचा नाही आहे, तर तुम्हाला केच लिहायचं आहे. जसं की पिक, प नंतर ईला EA, लक्षात आलं का? हां, पण जर तुम्ही पिकमध्ये आय लिहिलात म्हणजे शॉर्ट साऊंड लिहिलात PI, तर तुम्हाला CK लिहावं लागेल, पिक. सो शॉर्ट साऊंडमध्ये CK आणि लाँग साऊंडमध्ये EEE EA या ईच्या आवाजामध्ये फक्त के. विक, विक. लक्षात आलं का? आता हे तुम्हाला सरळ सरळ दिसत आहेत, पण फक्त EE EA किंवा EA हेच फक्त दीर्घस्वर नसतात इंग्रजीमध्ये, तर इंग्रजीमध्ये A E I O U हे सुद्धा दीर्घस्वराच्या भूमिकेत असू शकतात जेव्हा ते ईच्या कॉम्बिनेशनमध्ये असतात. आता तुम्ही म्हणणार हे काय वेगळंच. आता बघा स्मोक शब्द, स्मला तुम्ही काय म्हणणार, SM, त्याला लावलात O. पण आता जर तुम्हाला त्याच्या पुढे जर क लिहायचं असेल तर O आणि E हे यामध्ये हा O आहे ना, हा लॉंग साऊंड आहे, सो स्मोक. सो अशा वेळीसुद्धा जेव्हा ओच्या जोडीला ई येतं त्यावेळीसुद्धा तुम्हाला केच लिहायचं आहे. जसं की पोक, POK. So तुम्हाला असं लिहायचं नाही POCKE, no. जर ई लिहिताय पुढे तर तुम्हाला केच लिहायचं आहे. Okay, book, book. So लक्षात आलं. आणि तीच गोष्ट इथे सुद्धा टेक. आता काही जण म्हणतील टेक स्पेलिंग कशी लिहिणार, तर काही जण टीला ई लावतील. ई म्हणजे लक्षात ठेवा तो शॉर्ट साऊंड आहे. ए हा जर लॉंग साऊंडमध्ये न्यायचा असेल तर तुम्हाला एचा वापर करावा लागतो, म्हणजेच कॉम्बिनेशन. आता हे जे मी काही म्हणतो आहे ना कॉम्बिनेशन्स, लॉंग साऊंड, हे रीडिंगची बॅच माझी ज्यांनी केलेली आहे ना त्यांना खूप चांगल्या पद्धतीने कळतं. जे नवीन आहेत त्यांना वाटेल हे काय, ए का, एच्या जोडीला ई का, तर तुम्हाला ते बेसिकली समजून घ्यावं लागेल. बेक हे लॉंग साऊंड आहे जेव्हा एच्या जोडीला ई लावलात, अदरवाईज तो बॅक होईल. आणि जर बॅक म्हणायचं असेल तर तुम्हाला ही स्पेलिंग वापरता येणार नाही, मग तुम्हाला CK वापरावं लागेल, कारण तुम्ही एकटा ए वापरला आहे. लक्षात आलं का? सो I hope ही गोष्ट तुम्हाला कळली असेल. ही गोष्ट आहे ना ती अजून इथे जास्त चांगल्या पद्धतीने नंतर कळेल तुम्हाला, जरी आता कळली नसेल. सी शेवटी जनरली कुठे वापरायचं, तर बऱ्याच वेळा शब्दाच्या शेवटी सी असतो, बरोबर, निक, तर सी आपण लिहितो. पण अजून एक गोष्ट जी जनरली तुम्हाला माहिती पाहिजे आणि ती म्हणजे टीच्यासोबत जेव्हा क आवाज ऐकाल ना शेवटी तुम्हाला सीच लिहायचं आहे. जसं आता तुम्ही म्हटलं ऑब्जेक्ट, ऑब, ऑब, जे, आणि आता तुम्ही शेवटी काय आवाज ऐकताय, ट, क, ट. सो क आणि ट, तुम्हाला KT लिहायचा नाही, CKT लिहायचा नाही, टच्या जोडीला तुम्हाला सीच लिहायचं आहे, ऑब्जेक्ट. आणि हे लक्षात ठेवणं खूप सोपं आहे, असं नाही आहे की खूप अवघड असतं. याच्यातली एक स्पेलिंग जर तुमची पाठांतर असेल तर तुम्हाला तो नियम आपोआपच कळतं. फॅक्ट, फॅ, हा झाला फॅ आणि ट, क आणि ट, क आणि ट, फॅक्ट. आता इथे एच का लिहिला फॅ, तर हे अगदीच बेसिक आहे जे तुम्हाला रीडिंग करता वेळी तुम्हाला कळतं. पॅक्ट, पला ए आणि हा CT, pact. Act, ॲ, act, simple. So जेव्हा आता याच्यामध्ये तुम्ही ॲक्टिंग असेही लिहू शकता, acting, simple, okay, ING लावू शकता. ओके, सो हा झाला सी. आता येऊया CKकडे. आता बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, छोट्या शब्दांमध्ये जनरली एकतरी के लागतं किंवा CK लागतो, सी जरा कमी लागतो स्पेलिंगच्या शेवटी. आणि हे समजणं खूप सोपं आहे CK आणि के. तुमच्या लक्षात येते का, दीर्घस्वरांमध्ये के लागतो, पण जेव्हा तुम्ही शॉर्ट साऊंड वापरता ऱ्हस्व स्वर, त्यावेळी तुम्हाला CK लिहायचं आहे. आता ते कसं बघा इकडे, लॅक, ल्या आणि हा क. सो LAK नाही लिहायचं, LACK, लॅक, कारण एकटा ए वापरला. तुमच्या लक्षात येतं आहे का? इथे बघा, आपण एला लॉंग साऊंडमध्ये कन्वर्ट केलं आहे आणि म्हणून त्या एच्या जोडीला के लिहिलं, कारण तिथे ई आहे. तेच मी तुम्हाला मगाशी सांगतो आहे. ब्लॅक, सो ब्लॅक आणि क. सो बऱ्याच जणांना तो CK समजत नाही, पण शेवटचा जेव्हा क ऱ्हस्व स्वरानंतर येईल, तुम्हाला बिनधास्त CK लिहायचा आहे. काही अपवादात्मक गोष्टी असतील. ब्रिक, हा ब्र, त्याला आय लागला, आय हा शॉर्ट साऊंड आहे, बरोबर? सो त्याच्या पुढे तुम्ही लिहिताय तर हा ब्रिक. सिम्पल. किक. आता पहिला के, ज्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला आहे त्यांना माहिती आहे मी केच का लिहिला. की आणि क, किक. सिम्पल. ब्लॉक, हा ब्ल, त्याला ऑ म्हणजे ओ, ब्लॉ आणि क. सो लक्षात येते का? ब्लॉक. सो ओ हा शॉर्ट साऊंड आहे आणि इथला जो ओ तुम्ही बघताय, सो स्मोक, स्मोक. सो हा ओ जो आहे तो ईच्या जोडीला आहे, म्हणजे हा लॉंग साऊंड आहे. त्यावेळी तुम्ही केचा वापर केला आहे आणि इथे तुम्ही फक्त CKचा, कारण ओ फक्त वापरला आहे. लॉक, LOCK. So लक्षात आलं? फक्त ऱ्हस्व स्वर वापरतोय आपण, CK वापरतोय. डेक, डेक, डला ई, डेक, शॉर्ट साऊंड वापरला. कच्या अगोदर ई, शॉर्ट साऊंड एकटाच वापरला. स्टक, स्ट, स्टला काय म्हणणार? ST, स्ट. आता अला काय? तो बऱ्याच जणांना अला ए वाटते इंग्लिशमध्ये. No, U. Stuck. Simple. Pluck, प्ल क, प्लक. सो खूपच सोपी कन्सेप्ट आहे बघा. सगळीकडे शॉर्ट साऊंड आहेत, A A, I I, O O, E, U U, CK वापरला आणि हे छोटे शब्द आहेत. लक्षात आलं? आत्ता एक शेवटचा भाग असा आहे की बऱ्याच वेळा ना काही मोठ्या शब्दांमध्ये तुम्हाला CK कुठे येतो हे समजणं गरजेचं आहे. जसं की बघा, जेव्हा तुम्ही शेवटी मोठ्या शब्दांमध्ये, खास करून टू सिलॅबल वर्डमध्ये जेव्हा तुम्ही केट किंवा कल असे साऊंड ऐकता, त्यावेळी तो केटमधला क किंवा कलमधला क हा CK असतो. कसं बघा इकडे, jacket, jacket. So jack, ज्या, के, हा क आणि त्याला ET, jacket. Pocket, पॉ आणि त्याला CK, त्याला ET. So pocket. So eight आवाज ऐकताय. Racket, RACKET. So simply जेव्हा तुम्ही एट आवाज ऐकताय, जॅकेट, पॉकेट, रॅकेट, त्यामुळे तुम्हाला CKचा वापर करायचा आहे. पण जर तुम्ही जेव्हा शेवटी शब्दाच्या शेवटी कल वापरता, ऐकता, जसं की टिकल, सो तुम्हाला टी क आणि ल लिहिताना मात्र ही गोष्ट लक्षात ठेवायची, LE लिहायचं आहे. काही स्पेलिंगमध्ये AL लिहिलं जातं, मी सांगेन त्याच्याबद्दल, पण जनरली ल वापरताना LE लिहा. ओके, शेवटचाही सायलेंट असतो. सिकल, सिक आणि ल. तर तुमच्या एक लक्षात अजून एक गोष्ट येईल बघा, टिक ओरिजिनली हा याच्यातला शॉर्ट साऊंडमधला शब्द आहे, सिक हा ओरिजिनली शॉर्ट साऊंडमधला किकसारखा तो शब्द आहे, त्याला फक्त सिकल ल लावलेला आहे. लक्षात येते का? टॅकल, टॅकल, सो टॅ, टॅकल. सो कल म्हणतोय तर तुम्हाला CK लावायचं आहे. ट्विंकल, ट्वी म्हणजे ट, ट्वी, ट्विंग आणि कल, ट्विंकल. आता इथे थोडीशी गोष्ट अशी आहे की इथे न नंतर क आला आहे, इथे तुम्ही सांगितलं आहे, पण इथे बघा एक शॉर्ट साऊंड आहेत, हे मात्र वन सिलेबल वर्ड आहेत आणि हे मोठे वर्ड आहेत, टू सिलेबल वर्ड आहेत, बरोबर. सो ही गोष्ट I hope तुम्हाला समजले असेल. एखादी स्पेलिंग बनवण्यासाठी एखादा व्हिडिओ पुरेसा नसतो, त्याच्यासाठी तुम्हाला सातत्याने प्रयत्न करावे लागतील आणि ते जर प्रयत्न करायचे असतील तर आपले ऑनलाईन क्लासेससुद्धा अवेलेबल आहेत, जसं तुम्हाला माहिती आहे स्पेलिंग फॉर्मेशनचे. सो तुम्हाला जर रीडिंग करता येते असं वाटतंय, खास करून तुम्ही जर माझा रीडिंगचा कोर्ससुद्धा केलेला असेल तर स्पेलिंग फॉर्मेशनच्या बॅचमध्ये जरूर ॲडमिशन घेऊ शकता, जिथे तुम्हाला अशा वेगवेगळ्या ट्रिक्स बघायला मिळतील आणि तुमचं स्पेलिंग बनवण्याचं जे स्किल आहे ते डेव्हलप होईल आणि तुम्ही जास्तीत जास्त अचूक स्पेलिंग बनवायला शिकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.